नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, Sawal Maharashtra TV न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी.
बेलापूर विधानसभा मतदारसंघ नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त नयना ससाने यांच्या संकल्पनेतून सहाय्यक आयुक्त डॉक्टर श्रीकांत तोडकर व टीमने मतदार राजाला मतदानासाठी आकर्षित करण्याकरता अ विभाग बेलापूर कार्यक्षेत्र अंतर्गत येणाऱ्या वारकरी भवन, सेक्टर 3A, CBD Belapur या मतदान केंद्रावर हरित व पर्यावरणपूरक असे मतदान केंद्र बनवण्यात आले असून दिवाळे गाव येथील मतदान केंद्रावर मतदारांनी जास्तीत जास्त मतदानासाठी यावे व मतदानाची टक्केवारी वाढवावी यासाठी कोळी लोकांचे पारंपरिक देखावा साकारण्यात आलेला आहे व देखाव्यांद्वारे मतदानासाठी आवाहन केले आहे. ब्युरो रिपोर्ट, सवाल महाराष्ट्राचा.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.